मा- सगळ्यांनी माझ्याकडे बघा जरा. मुलांनो, तुम्हाला लाकूड तोड्याची गोष्ट तर माहिती आहे? तर आज आपण लाकूड तोड्याचं गाणं शिकणार आहोत, ते पण कृतीयुक्त. शिकायचं? मी कृती करतो आणि गाणंही म्हणतो, तुम्ही माझं पाहून गाणंही म्हणायचं आणि कृती पण करायची. चालेल? चला, करायचं सुरू. चला. एक होता लाकूड तोड्या, जंगलात लाकडे तोडायचा.
एक होता लाकूड तोड्या, जंगलात लाकडे तोडायचा.
लाकडे तोडता तोडता होत्याची कुऱ्हाड नदीत पडली.
लाकडे तोडता तोडता होत्याची कुऱ्हाड नदीत पडली.
लाकूड तोड्या रडायला लागला,
लाकूड तोड्या रडायला लागला,
गडबड लोळायला लागला.
गडबड लोळायला लागला.
एक होता लाकूड तोड्या, जंगलात लाकडे तोडायचा.
एक होता लाकूड तोड्या, जंगलात लाकडे तोडायचा.
इतक्यात पाण्यातून आली हो देवी, सोन्याची कुऱ्हाड घेऊन आली.
इतक्यात पाण्यातून आली हो देवी, सोन्याची कुऱ्हाड घेऊन आली.
ही घे कुऱ्हाड लाकूड तोड्या तुझी, लाकूड तोड्या म्हणाला ही नाही माझी.
ही घे कुऱ्हाड लाकूड तोड्या तुझी, लाकूड तोड्या म्हणाला ही नाही माझी.
लाकूड तोड्या प्रामाणिक होता,
लाकूड तोड्या प्रामाणिक होता,
कुऱ्हाड तो स्वीकारत नव्हता.
कुऱ्हाड तो स्वीकारत नव्हता.
एक होता लाकूड तोड्या, जंगलात लाकडे तोडायचा.
एक होता लाकूड तोड्या, जंगलात लाकडे तोडायचा.
इतक्यात पाण्यातून आली हो देवी, चांदीची कुऱ्हाड घेऊन आली.
इतक्यात पाण्यातून आली हो देवी, चांदीची कुऱ्हाड घेऊन आली.
ही घे कुऱ्हाड लाकूड तोड्या तुझी, लाकूड तोड्या म्हणाला ही नाही माझी.
ही घे कुऱ्हाड लाकूड तोड्या तुझी, लाकूड तोड्या म्हणाला ही नाही माझी.
लाकूड तोड्या प्रामाणिक होता,
लाकूड तोड्या प्रामाणिक होता,
कुऱ्हाड तो स्वीकारत नव्हता.
कुऱ्हाड तो स्वीकारत नव्हता.
एक होता लाकूड तोड्या, जंगलात लाकडे तोडायचा.
एक होता लाकूड तोड्या, जंगलात लाकडे तोडायचा.
देवीने पुन्हा मारली उडी, लोखंडी कुऱ्हाड घेऊन आली.
देवीने पुन्हा मारली उडी, लोखंडी कुऱ्हाड घेऊन आली.
ही घे कुऱ्हाड लाकूड तोड्या तुझी, लाकूड तोड्या म्हणाला ही तर माझी.
ही घे कुऱ्हाड लाकूडतोड्या तुझी, लाकूडतोड्या म्हणाला ही तर.
देवीने खुश होऊन त्याला तिने कुऱ्हाडी बक्षीस दिली.
देवीने खुश होऊन त्याला तिने कुऱ्हाडी बक्षीस दिली.
लाकूड तोड्या आनंदी झाला,
लाकूडतोड्या आनंदी झाला,
खूप खूप आनंदी झाला.
खूप खूप आनंदी झाला.
एक होता लाकूड तोड्या जंगलात लाकडे तोडायचा.
एक होता लाकूड तोड्या जंगलात लाकडे तोडायचा.
अरे एक होता लाकूड तोड्या जंगलात लाकडे तोडायचा.
एक होता लाकूड तोड्या जंगलात लाकडे तोडायचा.
जंगलात लाकडे तोडायचा.
जंगलात लाकडे तोडायचा.
कशी होती कविता ही?
खूप छान.
आवडली तुम्हाला?